नमस्कार सर्वांना. आता जी रेसिपी बनवणार आहोत त्यासाठी मी पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये जिरी मोहरी मस्त तडतडतड करून घ्यायची आहे आणि मी लसूण आणि खोबरं छान बारीक कुटून घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये टाकणार आहोत आणि छान त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. खोबऱ्यामुळे खूप छान चव लागते. थोडंसं हिंग आणि हळद टाकायची आहे. आणि मी सकाळी वरण केलं होतं, त्यातली काही घट्ट डाळ आणि सपक वरण पण शिल्लक राहिलेलं आहे, तर ते या फोडणीमध्ये छान टाकणार आहे. आणि वरणामध्ये मी कढीपत्ता टाकलेलं होतं त्यामुळे टाकलेलं नाही आहे. तुम्ही जर बिना वरणाचं करणार असेल तर त्यामध्ये कढीपत्ता टाका. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि ते डाळ शिजवतानाच मी त्यामध्ये टोमॅटो टाकलेलं होतं. आता छान याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला उकळी येईपर्यंत आपण जी कणिक आहे त्या कणकीची छान पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. जास्त जाड लाटायची नाही. पातळ लाटल्यामुळे हे जे वरणफळं बनवणार आहोत ते लवकर शिजतात आणि खायला पण खूप छान मऊ लागतात. आता छान मी पोळपाटभर मस्त पातळ पोळी लाटून घेतलेली आहे आणि याच्या तुम्हाला ज्या आकाराचे आवडतील त्या आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत. मी चमच्याच्या साहाय्याने करत आहे, तुम्ही चाकूच्या साहाय्याने केलं तरी चालेल. रोज रोज मुलांना पोळी भाजी खाऊन कंटाळा येतो किंवा वरणपोळी तेच तेच नको वाटतं, तर आपण काहीतरी ऑप्शनल म्हणून छान असे वरणफळं बनवणार आहोत आज. आणि आता हे वरणफळ एक पोळी झाली की मी यामध्ये टाकणार आहे आणि गॅस थोडा बारीक करणार आहे, कारण पूर्ण पोळ्या झाल्यावरच आपल्याला गॅस थोडा मोठा करायचा आहे. मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकूया आणि याला मस्त सजवूया. आणि आता हे लाटलेले पोळीचे जे मी कट केलेले स्लाईस आहेत ते यामध्ये टाकणार आहे. अशा प्रकारे मी 3 पोळ्यांचे वरणफळं केलेले आहेत आणि ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, तुम्ही नक्कीच करा सबस्क्राईब. आता बघा मी हे टाकून घेते. छान मस्त उकळी आलेली आहे याला. आणि उकळी आल्यावर टाकल्यामुळे काय होतं तर हे एकमेकांना चिटकून बसत नाही. आता हे मी दुसरी पण टाकत आहे. एक वेळा टाकला आणि दुसऱ्या वेळेस टाकायच्या पहिले एकदा छान हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आता 3 पोळ्या जेव्हा बनवून होतील तेव्हा आपल्याला याच्यावर थोडंसं झाकण ठेवायचं आहे. आणि फोडणीमध्येच मी भरपूर पाणी टाकलेलं आहे. याला पाणी खूप जास्त लागतं. गरम करून टाकायची गरज किंवा कमी पडलं तर तुम्ही गरम करून टाकू शकता, पण शक्यतो एकदाच जेवढं लागेल तेवढं पाणी टाका. त्याच्यामुळे जी चव लागते ना ती खूप छान लागते. मस्त अशा आता आपण आपले वरणफळं शिजवून घेणार आहोत. एक प्लेट ठेवूया त्याच्यावर छान आणि मस्त वाफ काढूया याला. आणि हे शिजल्यानंतर आपण हे खाण्यासाठी तयार होणार आहेत.
बघा किती छान शिजत आहेत आणि एकदम सॉफ्ट झालेले दिसत आहेत वरणफळं, मस्त चवीला पण खूप छान लागतात हे. आणि याच्यासोबत आपण तोंडी लावण्यासाठी शेंगदाण्याची चटणी किंवा कांदा टोमॅटो चटणी घेऊ शकतो. अशा प्रकारे आपले फळं आता शिजलेच आहेत. घट्टपणा किती आलेला आहे, कारण डाळ पण होती आणि पोळीमुळे पण घट्टपणा येतो. छान कोथिंबीर टाकायची आणि मला तर याच्यावर तूप टाकून खायला खूप आवडतं. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूप टाकून एकदा नक्की खाऊन बघा, खूप छान चव लागते. तर अशा प्रकारे आपली आजची रेसिपी तयार झालेली आहे. मस्त बनवा, मस्त खा आणि कमेंट करायला विसरू नका. किती सुंदर दिसतंय, बघूनच खावीशी वाटतंय. तर चला बनवून पहा आणि खाऊन पण पहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.